दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील. अमुप जोडिल्या सुखाची या राशी, पार या भाग्यासी नाही आता. पावशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक नामवंत गाव. कुडाळ शहराच्या हाकेच्या अंतरावर मुंबई गोवा महामार्गावर वसलेलं एक सुंदर निसर्गरम्य गाव. गावात श्री लिंगरवळनाथ सातेरी पंचायतन देवस्थान स्थित आहे. श्रीदेव सातेरीच्या मंदिरात अश्विन शुक्ल पक्ष द्वादशीला दसरा उत्सव मोठ्या दिमाखात भावपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. या दसरोत्सवाचं स्वरूप जत्रोत्सवाप्रमाणेच असतं. विशेष म्हणजे या दिवशी देवांची लग्न लावली जातात, सोनं लुटलं जातं. या दसरोत्सवाला अनेक भाविक भक्तगण देवीच्या दर्शनासाठी हजर राहतात. त्यामुळे या दसरोत्सवाला वेगळंच स्वरूप निर्माण होतं. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात द्वादशीला होणारा हा दसरा वैशिष्ट्यपूर्ण मानला जातो. गोवा, मुंबई, पंचक्रोशी आणि जिल्ह्यातील अनेक गावातील भाविक भक्तगण या दसऱ्याला आवर्जून उपस्थिती दर्शवतात, अलोट गर्दी करतात. आमच्या live in Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून घेतलेला हा छोटासा लेखाजोखा.
पावशी गावच्या सातेरीला पहिलं वंदन करून शिवलग्न हा तिथे सातेरी, इथे आली शांतादुर्गा. तिचं पहिलं नाव जे होतं ते शांता, नंतर इथे आल्यानंतर तिचं नाव सातारी देवी. बाई औशी साहेबिनी जुगापती, जुगापती म्हणजे जगपती. बाई औशी साहेबिनी, आपली मालवणी भाषा औशी, साहेबिनी हा गोव्याचा शब्द. मग तिला आई म्हणताना तिला अनेक जी नावं आहेत त्या नावाप्रमाणे हाक मारली जाते गाराण्यात. साहेबिनी, जुगापती, धर्तरेचा देव, धरतीचा देव, ह्या मातीपासून बनलेला तो देव, धर्तरीचा देव.
तदनंतर लिंग जैन पहिले जे स्थान आमचं आहे, ह्या गावचा जो मूळ पुरुष म्हणतो आपण, ह्या गावची अधिपती हजारो वर्षाचं स्थान मानलेला जैनकालीन असा तो लिंगेश्वर, तिथून आमची सुरुवात होते ह्या देवस्थानाला. हे असं चालू असताना ह्या गावात पूर्वी हे सातेरी मंदिर नव्हतं, तर लिंगेश्वर मंदिर आणि पावनाई मंदिर, त्यावेळी अधिपत्य जे होतं ते पालव आणि परब असे ह्या ठिकाणचे मानकरी होते. दोनच देवस्थानी होते. त्याच्यानंतर ह्या तीन गावातील तीन गावांची ही जी दसऱ्याची रचना आहे ती नवमीला हेच मानकरी तिथे असायचे, दशमीला हेच मानकरी कुडाळेश्वराला असायचे आणि हेच मानकरी शेवट पावशीला यायचे. त्याच्यामुळे एक दिवसाचा आराम करून दुसऱ्या द्वादशी दिवशी हा दसरा ठेवलेला आहे. अतिशय भव्य आहे. गेल्या तीस ते पस्तीस वर्षात हिचं मूळ स्वरूप आहे ते सर्पसत्र आहे. सूत्र जे आहे ते सर्पसूत्र आहे. वीस ते बावीस वर्ष झाली या ठिकाणी वारुळात समोर उभी करून नाग तिथे उपस्थित होते. काही लोकांनी बघितले, हे सगळं बघितलं चित्र, लोकांना दाखवलं आम्ही. जिवंत जागृत असं का म्हटलं जातं, तर इथे जिवंतपणा आहे. अठरा फूट उंच आहे. मग अठरा फूट उंच जर असेल वारूळ तर अठरा फूट खाली खोल किती आहे याचा अंदाज तुम्हाला येईल, सहज काय वर येऊ शकत नाही. त्याच्यामुळे हे कुतूहल आणि इथे दैवी शक्ती काहीतरी आहे म्हणून गावोगावची लोक येतात. आणि परंपरेप्रमाणे प्रत्येक गावाच्या लोकांनी आपल्या आपल्या लोकांना ह्या ठिकाणचं काही महत्त्व सांगितलेलं आहे. हा जो विषय आहे दसऱ्याचा आमचा द्वादशीलाच का, तर ज्या पुरुषाने केलाय त्याने आपल्या ह्या सवडीसाठी आपल्या बरोबरच्या लोकांना जे मानकरी असतील किंवा गावाचा आहे पहिली त्याला हाक मारली, कारण तो पण आला, तो महालक्ष्मी म्हणजे नारूरवरून आला, मग त्याला पहिली हाक मारली बहिणीने. कुडाळ, कुडाळेश्वर, पावशी भावाबंधूचं नाव हे आहे. कारण ही असं म्हटलं जातं की कुडाळेश्वराची बहीण ही सातेरी. आलेल्यांचे सर्वांचे आभार मानतो.
श्री लिंगरवळनाथ सातेरी पंचायतन देवस्थान यामध्ये बारा पाचची रहाटी आणि समस्त मानकरी व ग्रामस्थ एकत्र येत मोठ्या उत्साहात अनेक सण साजरे करतात. मंदिरात आषाढी एकादशीला पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. असेच वर्षभरात भावई पूजन, हरिनाम सप्ताह, विठ्ठल रखुमाई दर्शन, काला समराधना, महाप्रसाद, यज्ञ पवित्र धारण, घटस्थापना, कळसूत्री बावल्यांचा खेळ, दशावतारी नाटकं, भजन, कीर्तन, नामस्मरण, जागर, कुंकू महार्जन, नवमी घटस्थापना, नावन्यपूजन, देवीची मोहरी म्हणजेच रुपडी अभिषेक, त्याच रात्री हरिजन खोचा पट्टीचा कार्यक्रम, शिवरात्र, जत्रोत्सव, दसरोत्सव, कोजागिरी पौर्णिमा, जागर, एक महिना काकड आरती, दीपोत्सव, होळी, रंगपंचमी, वैशाख महिन्यात लेप चढवणे, नीळ, पंचांग वाचन, तुलसी विवाह, फाल्गुन पौर्णिमासारखे अनेक कार्यक्रम व सण साजरे करत देवीची मनोभावे पूजा अर्चा केली जाते. इसवी सन सुमारे तीनशे वर्षापूर्वीचा इतिहास असा की नारूरची महालक्ष्मी, पावशीची सातेरी, कुडाळचा कुडाळेश्वर म्हणजेच दोन बहिणी आणि एक भाऊ असं यांचं नातं मानलं जातं. या तिन्ही देवतांचा विचार एक असल्याने नवमीला नारूरच्या महालक्ष्मीचा, दशमीला कुडाळच्या कुडाळेश्वरचा आणि द्वादशीला पावशीच्या सातेरी देवीचा दसरा उत्सव साजरा केला जातो. श्रीदेवी सातेरीचा महिमा थोर आहे. वारुळ रूपात स्थित असलेल्या नवसाला पावणाऱ्या देवीचा दसरा उत्सव मोठ्या भावपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. दसऱ्या दिवशी सकाळी देवीच्या तेजोमय मूर्तीला शृंगार चढवून सजवले जाते. तदनंतर पूजाविधी केली जाते. त्याच दिवशी ठीक तीन ते साडेतीनच्या सुमारास देव तरंगकाठी सह व ग्रामस्थ मानकरी यांच्यासह दसरा उत्सवास प्रारंभ केला जातो. समस्त गावकरी व मानकरी यांच्या समवेत गाराणे घालून देवीला सांगणे बोलणे करून वेताळ वस्ता तेरी यांचे तरंग दांडेकरा समवेत पावनाई मंदिरामध्ये जातात. तेथे रवळनाथ, पावनाई कालिका, नवलाई व कोंडावस एकत्र येतात. तेथून देवाला सांगणं बोलणं करून लिंगेश्वर मंदिरमध्ये जातात. तेथील लिंगाचा तरंग घेऊन सगळे देव एकत्र येत घेऊन बाराच्या पूर्वसास नॅशनल हायवे कुडाळच्या दिशेने देव कुडाळेश्वराला अमृताचं फळ ठेवून आठवण करतात. त्यानंतर पावशी येथील क्षेत्रफळ हेमदेवीचे माहेरघर असून देव तेथे भेट देतात. ठिकठिकाणी गाव भेट करून देवीची ओटी भरण्याची परंपरा आजही कायम आहे. पुन्हा पावनाईच्या मंदिरामध्ये येतात. तिथे कात्रीचे कार्य केले जाते. गावावर येणाऱ्या संकटापासून गावातील रयतेला सुखी ठेवण्यासाठी कातर ही प्रथा केली जाते. परंपरेनुसार कातर पावनाई मंदिरात केली जाते. त्याचा मान नगर करतात. तदनंतर देव शिव लग्नाला म्हणजेच सातेरी मंदिराच्या ईशान्य बाजूला असलेल्या आपट्याच्या झाडाजवळ लग्नासाठी येतात. तेथे विधिवत देवांची लग्न लावली जातात.
या दिवशी आपट्याच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपट्याच्या पानाला सोनं म्हटलं जातं. लग्न लागल्यानंतर आपट्याच्या झाडाची पाने लुटून म्हणजेच सोनं लुटून झाल्यानंतर ग्रामस्थ भाविक भक्तगण ते सोनं देवीच्या चरणी अर्पण करतात. दुसऱ्या दिवशी समाराधना करून कार्यक्रमाची सांगता केली जाते.